नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे फाटक जवळ कंटेनर रस्त्यावर आडवा झाल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. संध्याकाळी पाच वाजेदरम्यान धुळे सुरतकडे जाणारा कंटेनर क्रमांक एन एल झिरो एक एन सी झिरो सहा एकसष्ट यावरील चालक चिंचपाडा रेल्वे रुळावरून कंटेनर काढत असताना रेल्वे फाटकावरील लोखंडी पोल कंटेनरला लागल्याने चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्यावर कंटेनर आडवा झाला. त्यामुळे संपूर्ण रस्ता बंद केल्याने महामार्ग दोघे बाजूने वाहतूक ठप्प झाली आहे. धुळे सुरत महामार्गावरील बेडकी नाका ते फागण्यापर्यंत चौपदरीकरणचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने चिंचपाडा रेल्वे रोडावरूनच वाहतूक सुरू आहे. एस टी बसमधील सर्व प्रवासी गेल्या तीन तासापासून हैराण झाले आहेत. महामार्गावर चिंचपाडा दूरक्षेत्राचे पोलीस कर्मचारी, महामार्ग सुरक्षा पोलीस यांनी बंदोबस्त ठेवला आहे. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.